फलटण शहरानजीक असणाऱ्या कोळकी या उपनगरात दिवसेंदिवस रहिवाशांची संख्या वाढत असून याचाच गैरफायदा घेत काही भूमाफिया आणि बिल्डर्स पोटखराब क्षेत्र आणि ओढ्यालगत असणाऱ्या शासकीय जमिनीत अतिक्रमण करताना आढळून येत आहेत. याबाबत कोळकी येथील ग्रामस्थ आक्रमक झाले असून नैसर्गिक स्रोत अशा प्रकारे अडवली जात असल्याने पावसाळ्यात या ओढ्याला मोठ्या प्रमाणात पूर येत असल्यामुळे वाहतूकही थांबवली जात आहे. तसेच पुराच्या पाण्यात काही वाहने वाहून जाण्याची भीती पण दिवसेंदिवस वाढत आहे. मध्यंतरीच्या अतिवृष्टीच्या काळात एक मोटरसायकलस्वार मोटरसायकलसह वाहून जाताना रहिवाशांच्या सतर्कतेने त्याला वाचवण्यात यश आले होते. यामुळे सत्ताधाऱ्यांनी जाणून बुजून या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष केल्यामुळे फलटण दहिवडी रस्त्यावरची वाहतूक ही विस्कळीत होत आहे. याबाबत प्रशासनाने तातडीने दखल घेऊन ओढ्यातील अतिक्रमण हटवले जावे याबाबत सातारा न्यूजच्या माध्यमातून बऱ्याचदा प्रशासनास निदर्शनास आणून देण्यात आले होते. परंतु प्रशासनाने आणि सत्ताधाऱ्यांनी कोणतीही गांभीर्यपूर्वक विचार न करता काही लागेबंध जोपासण्यासाठी किंवा काही आर्थिक हितसंबंध जोपासण्यासाठी याकडे दुर्लक्ष केले जात आहे का, अशी उलटसुलट चर्चा कोळकी येथील नागरिकांच्यात सुरू आहे. याबाबत भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी आज ओढ्यावर जाऊन पाहणी केली. यावेळी तेथील नागरिकांनी सातारा न्यूजपाशी आपली व्यथा मांडल्या आहेत.
बुवासाहेब नगर येथील वडा आत्ताच्या व्हिडिओमध्ये बघितले. या ठिकाणी सन्माननीय अण्णा बी आल्यात, जयकुमार शिंदे, सर्व सदस्य, निंबाळकर साहेब, नेवसे, राहुल शिंदे, दत्तू शिंदे या ठिकाणी सर्व उपस्थित आहे. असा जर वडा मोजला असेल, असा जर ह्या वड्यावर अतिक्रमण केलं असेल तर पाठीमागच्या घराने ह्याने कसं राहायचं, कसं वागायचं? इतकं पाणी त्या ठिकाणी येतं. अण्णासाहेब, ह्या असल्या गोष्टीला थांबल्या पाहिजे कुठे, ही पहिल्या ह्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. असलं चालवून देणार नाही आम्ही, कारण आमच्या मुलाबाळांचा प्रश्न आहे. आमच्या घरादारातनी पाणी सुटतं. आज तुम्ही बघितलं, 5-6 दिवस पाऊस पडला होता, किती बेकार परिस्थिती झाली. आता ह्यांनी अख्खा वडा मुजावलाय. ह्याची दखल कुठतरी शासनाने घेतली पाहिजे. साहेब, तुम्ही बी ह्या विषयावर चर्चा करा आणि हे कुठतरी थांबलं पाहिजे.
वस्तीतल्या लोकांच्या घरात पाणी शिरतं ह्या वड्यातल्या वडा तुंबल्यामुळं.
दुकानात पाणी घुसते सगळे, दुकानात घुसतंय पाणी.
हा, दुकानातले पाणी घुसतंय सगळं रस्त्याच्या कडाच्या.
हे चुकीचं आहे आणि ह्याचे आजच्या पाठपुरावा झाला पाहिजे अण्णासाहेब, काय बी करून.
त्याचं निवेदन आपण द्यावं लागेल.
हा निवेदन देतो, हा देतो आम्ही अर्ज बी, पण हा विषय थांबला पाहिजे कुठं.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.